एका हाताची फुगाडी मामा देतो लुगाडी, एका हाताची फुगाडी मामा. गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पहिली माझी नमन गणेश देवाला, पहिले माझे नमन गणेश देवाला.
पहिले माझे नमन गणेश देवाला, पहिले माझे नमन गणेश देवाला.
पहिली माझी नमन गणेश देवाला, पहिले माझे नमन गणेश देवाला.
पहिले माझे नमन गणेश देवाला, पहिले माझे नमन गणेश देवाला.
देवाला. दुसरे माझे नमन स्वयंभू देवाला.
दुसरे माझे नमन स्वयंभू देवाला, दुसरे माझे नमन स्वयंभू देवाला.
तिसरे माझे नमन माझ्या दुर्गा देवीला, तिसरे माझे नमन माझ्या दुर्गा देवीला.
तिसरे माझे नमन माझ्या दुर्गा देवीला, तिसरे माझे नमन माझ्या दुर्गा देवीला.
चौथी माझे नमन माता माझ्या पित्याला.
चौथे माझे नमन माझ्या मात्या पित्याला.
चौथे माझे नमन माझ्या मात्या पित्याला. चौथे माझे नमन माता माझ्या पित्याला.
पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला. पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला.
पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला. पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला.
पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला.
पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला.
पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला.
पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला.
सोन पावले आली.
आली गवर आली, सोन पावले आली.
आली गवर आली, सोन पावले आली.
आली गवर आली, सोन पावले आली.
गोऱ्या अंगात न्याऱ्या रंगात साजनवाल्यांनी.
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 आली गवर आली, सोन पावले आली.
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 बाई पण भारी देवा, बाई पण भारी गा. बाई पण भारी देवा, बाई पण भारी गा.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग. बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी गा. बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग. बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग.
आली गवर आली, सोन पावले आली.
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 गोऱ्या अंगात न्याऱ्या रंगात साजनवाल्यांनी.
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 पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नाथ ग.
पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नाथ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डोल ग.
पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. घाला फोडिला यमुनेच्या तीरी घाला फोडिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.
यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.
यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.
यमुनेच्या तीरी घडा फोडिला, यमुनेच्या तीरी घडा फोडिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.
रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.
रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.
निजले मी होते निज मंदिरी, निजले मी होते निज मंदिरी.
निजले मी होते निज मंदिरी, निजले मी होते निज मंदिरी.
अवचित आला कृष्ण मुरारी, अवचित आला कृष्ण मुरारी.
अवचित आला कृष्ण मुरारी, अवचित आला कृष्ण मुरारी.
हात माझा पदर उडला, हात सोड माझा पदर उडला. रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला. रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला. प्रेमात पडले श्रीकृष्णाच्या, प्रेमात पडले श्रीकृष्णाच्या, प्रेमात पडले श्रीकृष्णाच्या, प्रेमात पडले श्रीकृष्णाच्या.
छुम छुम छननन छुम छुम छननन आवाज हा घुमला. छुम छुम छननन छुम छुम छननन आवाज हा घुमला. छुम छुम छननन छुम छुम छननन आवाज हा घुमला. छुम छुम छननन छुम छुम छननन आवाज हा घुमला. चुम चुम छनन चुम चुम छनन आवाज हा घुमला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. चुम चुम छनन चुम चुम छनन आवाज हा घुमला. चुम चुम छनन चुम चुम छनन आवाज हा घुमला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. हाती घेऊन फुलांची माळा वाहीन गणपतीला. हाती घेऊन फुलांची माळा वाहूया गणपतीला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. हाती घेऊन मोदकाचा नैवेद्य दाखवीन गणपतीला. हाती घेऊन मोदकाचा नैवेद्य दाखवीन गणपतीला. उंदरावर बैसोनी माझा गजानन अवतरला. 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 उंदरावर बैसोनी माझा गजानन एका हाताची फुगाडी मामा देतो लुगाडी. एका हाताची फुगाडी मामा देतो लुगाडी. एका हाताची फुगाडी मामा देतो लुगाडी. चहा बाई चहा, गवती चहा, आमच्या फुगडीला जागा द्या, जागा द्या नाही तर लाता घ्या, जागा द्या नाही तर लाता घ्या, जागा द्या नाही तर लाता घ्या. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या, नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली, गंगेला आला लोटा भिजला माझा गोटा. गोंड्याच्या पदरी रुपया तो माझा ग शिपाया, शिपायाने आणले मोती नाकाचे मोती नाव, नाकाचे मोती नाव. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असा असा असा. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असा असा असा.
आई तुझ्या ग चरणी अपार धरणी येऊन विसावले. देवती संकट साई हरुणी तुझ्याच कृपेमुळे. सारा संसार तू, सारा संसार तू, सारा संसार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाची राहू दे. आई जगदंबे तू तेजस्विनी, आई जगदंबे तू ओजस्विनी, आई जगदंबे तू तेजस्विनी, आई जगदंबे. जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे. आई जगदंबे आई जगदंबे माया निरंतर दे. आई जगदंबे तू तेजस्विनी, आई जगदंबे तू ओजस्विनी, आई जगदंबे. वाट घालू किती, वाट पाहू किती,
शिवशक्ती महिला यांनी उत्कृष्ट असा मंगलागौर येथे सादर केलेला आहे. म- मंगलागौर महिला महिलांचे मी मनापासून आमच्या आदर्श मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते आणि मंडळाच्या वतीने त्यांचे एक छोटासा सत्कार केला जातोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. महिलांनी, सर्व महिलांनी पुढे येऊन आपला हा सत्कार स्वीकारावा.
बाय बाय, पुढे हो जरा. अशी क्रॉस क्रॉस.